या संदर्भाने आपण त्या ठिकाणी तयारी केली पाहिजे.
मुंबई उपनगरचे पालकमंत्री Aditya Thackeray आज आढावा बैठक घेतली आणि या बैठकीत त्यांनी मुंबईत लसीकरणाचा वेग वाढवण्याचे आदेश दिले. तसंच मुंबई शहरातील लॉकडाऊन परिस्थितीचाही त्यांनी आढावा घेतला. या बैठकीला महापौर किशोरी पेडणेकर, स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव, महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल उपस्थित होते.
आपल्याला माहित आहे की आपण लसीकरण हे जास्तीत जास्त वेगाने जास्तीत जास्त लोकांसाठी अजून करण्याचा प्रयत्न करत आहोत. अर्थात ह्याच्यात जे 60-65 वरचे आहेत त्याच्यातून 11 लाखामधून साधारण 9-9.25 लाख लोकांचं लसीकरण झालेलं आहे. दोन जे वयोगट आहेत 45+ आणि 18 ते 44, ह्याच्यात अर्थात लोकांची संख्या पण जास्ती असल्यामुळे कसं काय प्लॅनिंग करायचं, गर्दी कशी कमीत कमी राहील, जास्तीत जास्त सेंटर्स कसे उघडता राहतील. आता प्रायव्हेटमध्ये पण व्हायला लागले, काही काही ठिकाणी सरकारीपेक्षा प्रायव्हेट पण जास्ती आहेत, दर लोकांचे वेगळे वेगळे आहेत. आपण सरकारकडून फ्री करतोय, काही काही ठिकाणी जिथे चार्ज होत आहेत प्रायव्हेटमध्ये, त्याच्यावर थोडी चर्चा केली.
यानंतर पाहूयात परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कोविशिल्ड लसीच्या 2 डोसमधील कालावधी कमी करावा अशी मागणी मुंबई पालिकेने केली आहे आणि त्या संदर्भात केंद्राला त्यांनी पत्र लिहिलंय. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी 2 लसींमधील कालावधी 84 दिवसांवरून 42 दिवस ते 60 दिवसांवर करण्याची मागणी करण्यात आली आहे.
कोविशिल्डचा दुसरा डोस घेण्यापूर्वी 84 दिवस पूर्ण होणं आवश्यक आहे, परंतु काही विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेता आम्ही केंद्र शासनाकडे हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. त्यांच्या जो कोविन ॲप आहे, कोविन ॲपमध्ये जर मुभा दिली तर कमी कालावधीमध्ये देखील आपल्याला लसीकरण करता येईल आणि आम्हाला अपेक्षा आहे ती परवानगी आम्हाला मिळेल, ती मुभा आम्हाला मिळेल.